हॅलो, नमस्ते. Saniya.lifestyle आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस जे आहे तो खूप आनंदी आणि भरभराटीचा जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि माझी जी आहे ते दिवसाला सुरुवात ही झालेली आहे. दिवसाला सुरुवात म्हणण्याच्या ऐवजी जे आहे ना तुम्हाला सांगते की स्वयंपाक वगैरे पूर्ण आवरलेला आहे. आणि काय होतं माहिती का, रविवार असला खूप गोंधळ असतो. आणि हे जे आहे ना तर इथं हे जे आहे निवांत झोपून राहतो, खूप ताण येतो मला त्याचा. आत्ता काय करतो माहिती का, आणि माझं जे आहे ना ते आत्ताच चालू होतं बघा. तर मी आता चहा करणार आहे, चहा घ्यायचा आहे आज. आणि उपवास असल्यामुळे जे आहे ना तर फळाला काही नाही करायचं, त्यामुळे जे आहे तर चहा कर. मी जे आहे ना तर आता अभ्यास चालू होता आणि हे बघा ह्याची झोप चालू होती. ह्याला कंटिन्यू मोबाईल पाहिजे. ह्याचं ना मोबाईलमध्ये एकदा गेला ना हा ह्याला मोबाईलच लागतो. दे चल दे ना, टाटा नाही, चल दे दे. बघितलं का, टाटा म्हणे, दे ना. असं आहे, कंटिन्यू कंटिन्यू मोबाईल पाहिजे. आणि मला तर खूप वैताग येऊन गेला ह्यांचा. आणि ही बाहेर पाणी खेळते, मी तुम्हाला हे बघा. अगं ते धुवून ठेवलेले होते का, तू कशाला गेली तिथे हे करायला?
हमारा चाय बहुत अच्छा.
काय पडते तुला रानू, काय खेळती ग? से पाणी अगोदरच पाऊस यायला लागलाय, चल बंद ठेवते.
ना.
नाही नाही ग, ते वाहत नाही ग, नंतर मग उद्याच्याला घालायला प्रॉब्लेम होतो. चल दे ठेवून. थांब, नाही आवडत नाही धुतल्याला.
यावा.
असं चाललेलं आहे दोन्ही मुलांचं जे आहे ना, ते एक झोपला आहे आणि एक मी बूट वगैरे पूर्ण पूर्ण धुवून ठेवलेलं होतं.
माझी मेहंदी
हा तुझी मेहंदी छान आहे बघू. हा खूप भारी आहे हिची.
निघून गेली.
निघून गेली, कशाला गेली मग तिथं हे करायला? मी साफ करून ठेवलेलं असलं तरी पण तुम्हाला आवडत नाही, मला तेच लय राग येतो. तुला कोणी सांगितलं होतं पाणी खेळायला सांग? किती बी सांगितलं तरी बी अजिबातच समजत नाहीये. रोजचे रोज रोजचे रोज तेच तेच तेच, वैताग येऊन जातो मला. काय म्हणली तू?
मुझे करने को दे.
बघा आता हिचं असं आहे. मी तर आज आहे ना खूपच ह्या मुलांमध्ये जे आहे ना ते हे होऊन गेले. घेणार आहे का तू चहा? आता वाजलेले आहे 10. कात्री कुठे गेली इथली? चाललंय आता, तिला दिली जेवायला, ती बसेल आता. जेव. खायला म्हणलं की अजिबात नखरे चालतात, हे नको ते नको ते नको. आज जे आहे ना तर खायलाच केलं नाही, खूप वैताग घेऊन जातो ह्यांचा. तर असंच चाललेलं आहे. रविवार म्हणलं ना की माझी खूप चिडचिड होते आणि रोजच आहे हे. एक तर मग त्या दोघांची भांडणं असतात, भांडण बी झालं ना की मला खूप वैताग घेऊन जातो त्यांचा. अरे एक घास खाईन आणि तिखट लागलं म्हणून ओरडन,
इधर लागायले.
खाऊच नको, राहू पाशी. काय करणार. इकडं का दूध ठेवलेलं आहे आणि थोडंसं जे आहे ते चहा करत आहे मी. सकाळपासून काहीच घेतलेलं नव्हतं, मग म्हणलं आता 10 वाजले तर निदान चहा तरी करून घेऊ. आणि हे बघा सकाळचाच झोपलेला आहे बघा, अभ्यास झाला आहे, क्लासून आला आहे आणि लगेच झोपलाय. असं होतं त्यांचं.
मी पण आली की क्लास.
असं असतं त्यांचं. तू जेव अगोदर. एकटीचा चहा म्हणल्याच्या नंतर काय किती टाकावं हे सुधरतच नाही.
मम्मा, माझा क्लास झाला.
ओके, तर हिचा
चायचा पण झाला.
बरं बरं झालं झालं. तर खूप वैताग देऊन देतात हे. भांडे वगैरे पूर्ण आवरलेले आहेत. आता माहिती आहे, आता ह्यांचा नाश्ता झालेले आहेत. सकाळी नाश्त्याला काय खाल्लं ग? काय खाल्लं?
पोहा.
पोहा खाल्ला.
पोहे.
हां, आणि आता पोहे झाले, आता लगेच दुपारचंच नाही. तर आता मी काही करून देणार नाही. आता ह्यांना म्हणणार आहे मॅगी आणा आणि मॅगी करून खा, मला उपवास आहे.
वा,
आणि स्वयंपाक जर का केला तर मग काय होतं माहिती आहे का, दोघांपुरता किती करू आणि संध्याकाळचा केला तर मग हे खात नाही आहे. त्यामुळे जे आहे ते मला खूप यांचा ताण येतो आहे. रोजचाच वैताग.
लहान लेकराला तेवढं.
स्कूलमध्ये गेलं नाही की काय होतं माहिती आहे का, की मला टेन्शन राहत नाही की हा आता ह्यांना काय करून देऊ काय नाही, तसलं काही नसतं. मग हे काय करतात, सकाळचं जे भाजी चपाती जी बनवून देईल ना मी तेच घेऊन जातात, असं आहे. त्यामुळे त्यांचं हे वाटत नाही. आणि हिनं तर खूप वैताग दिला आहे. मी बूट वगैरे कपडे ह्यांचे शाळेचे दोघांचे पण धुवून ठेवली होती. हिनं काय केलं, मी घरामध्ये काम करेपर्यंत जे आहे ते गेली आणि रिटर्न त्याला साबण हे पाण्यामध्ये धुत बसली, जाऊन बादल्या भरून घेतले आणि धुवत बसली. मी पाईप बंद करून ठेवला होता तरी पण तिने काढला आणि तिथं खेळत बसली पाण्यामध्ये. म्हणजे एक काम करूच तर जे आहे ते हिला पण बाहेर दुसरं काम वाढवून ठेवायचे असते.
ए
नाही हसती आणि मला नाही आवडत आहे असं,
मम्मी, पापा तो हम क्यों हंस रहा है?
खरंच नाही आवडत. चहा चालू आहे आणि एकटीचा चहा आहे बरं काही. तू घेणार आहे का गं राधा थोडासा?
हम राधा नहीं है.
रिऊ तू घेणार आहे का? अगं मी लाडाने बोलली होती तुला. भूक लागल्यावर काही पण जातं बरं का, आज तसंच झालेलं आहे. मी काय केलं माहिती का, त्यांना सकाळी नाश्त्याला पोहे करून दिले होते, हिनं काय केलं खाल्लेच नाही, उगं थोडेसे खाल्ले आणि गेली बाहेर खेळायला. आणि <laughs> आता खातीये. आता थोडं बळच खावा लागायला, खाऊ नको ना मग, राह उपाशी.
बरंच खावं लागायचे. भूक तर लागलीच ना.
भूक तर लागली मग भूक. ते काय करते माहिती का, पहिलं असं जर का म्हणलं ना तर मग हे काय म्हणायचे, पप्पा काय म्हणायचे माहिती का, वरी तोंड करून भुका मग जावा असं म्हणायचे. तसं तुला मग मी म्हणू का वरी तोंड करून असं भू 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 करून घे. लहानपणच्या काही का असन पण लहानपणच्या आठवणी ज्या आहेत काही कारणाने का होईना पण जाग्या होतात.
भुकलं तरी ना मम्मी, हे होत नाही भूक.
तर या सर्वजण चहा घ्यायला. आता माझा चहा झालेला आहे आणि रिटर्न बसणार आहे बाबा मी. मला आज खूप सारे कामं आहेत करायचे आहेत, त्यामध्ये जे आहे तर मला ह्याचा खूप लोड आहे आज दिवसभराचा जे आहे तर ह्याचा खूप लोड आहे, तर तेच करायचं आहे आणि कंटिन्यू बसून आहे आज. आणि माहीत आहे माझं चालू राहतं आणि मुलांचं झोप होतात, काय करणार मी सांगा आता. म्हणूनच मग म्हणलं की एक उपवास तर आहे म्हणल्याच्या नंतर हां 10 मिनिटात तुमचा होतो, माझा नाही होते बाळा.
आमचा लगेच होतो ना 10 मिनिटात.
चला बसते मांडीवर घेऊन आता.
आम्ही तर एवढ्या फास्ट मध्ये.
झालं रिटर्न सुरुवात. आता एकदा जर का बसले ना तर आता तुम्हाला सांगते, आता वाजलेले आहेत किती, 11 वाजलेले आहेत. आता यांना मॅगी करून देणार आहे एकदा आणि त्यानंतर जे आहे आज दिवसभर तेच आहे. कारण की बघा, काही गोष्टी अशा असतात त्या नक्कीच टायमिंगच्या टायमिंगला केल्या पाहिजे. तसंच माझं आहे. तर मग म्हटलं चला, बसण्यापेक्षा जे आहे तर पटकन करून घ्यावा. म्हणजे काय होतं माहिती का, की ह्याचा खूप सध्या ताण आहे. हे जर का झाला ना पूर्ण, मग काही लोड राहणार नाही आहे मला पण. असं आहे. ऐसा लगता है जैसे I am in love. तर चला, चाललंय माझं आता. जे आहे ना, ह्याला बघूनच मला खूप सारा लोड येत आहे. अरे नको, नाही करू. आणि हे बघा कसं झोपलं, बघितलं का? आहे का? मी फक्त मला एक कप चाय उकळून घेतलेली आहे. आणि हा कंटिन्यू एखादा म्हणतो, मम्मी तुला खूप अभ्यास आहे किंवा तुला खूप काम आहे, तू करून घे, मी हे करतो म्हणतो. तसं नसतं ह्याचं. ह्याचं असं असतं, मोबाईल घ्यायचा आणि थोबाडाला लावायचा आणि बंद करायचा. आज तिकडचे पॅसेज जे आहे ते थोडंसं आवरलं होतं.
तुला मी थोडीशी मदत केली.
कशाची मदत केली तुम्हाला?
भांडे धुवू घातले.
काय बोलती तू? आणि तू कधी भांडे धुतले? तू होती का तरी ठिकाणावर तरी? होय का? खा अगोदर. माहित आहे, आज तर भाकर पण चालली आहे, <laughs> म्हणजे चपाती पण चालली आहे, नाही तर आम्हाला चपाती जात नाहीये. आणि भूक लागली म्हणून सकाळी हिनं पोहे केले, खाल्लेच नाही. तर असं चाललं आहे आमची मज्जा मस्ती. रविवारचा दिवस खूप छान आणि आनंदी जातो आणि खूप चांगलं पण वाटतं, कारण की मुलं असतात घरी, त्यामध्ये जे आहे तर माझी खूप बडबड होते आणि मला खूप करमत पण नाही. तर काय होते, रोज रोज हे शाळेमध्ये, स्कूलमध्ये जातात किंवा शाळेत जातात, तर मग मला जे आहे ते बोलायला कोणी नसतं, असं आहे. तर चला, व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या असंच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा. आमची जी आहे तर मजाक मस्ती आणि भांडण तंडण हे चालूच राहणार आहे. तर बाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ.